तर एखाद्या एकरवर प्रयोग करून पहा, जर त्या जर जमलं तर तुम्हाला मागं बघायची गरज नाही आयुष्यभर. पण मला एक वाटतं की माझ्या अनुभवानुसार की शेतकऱ्याला सगळ्या गोष्टी उलट्या शिकल्या चालल्या झाल्यानंतर करायच्या. मला वाटतं की होऊ नये म्हणून करा, हेच आहे. आपल्याला भूक लागल्यानंतर स्वयंपाक पहिलं होते, नंतर आपण खातो. स्वयं भूक लागल्यानंतर करणार. मग शेतकऱ्याच्या त्या पिकाच्या बाबतीत का तसं? तर सांगायचा मुद्दा हा की शाश्वत उत्पन्न पाहिजे असेल तर तुम्हाला एकच करायचं आहे की त्या पिकाविषयीचं पिकानुसार तुम्हाला शेती करायची आहे. तुमच्यानुसार आज पण तुम्ही शेती ही तुमच्यानुसार करत आलात आलात तुम्हाला पिकानुसार करायचे. मग पिकानुसार करायचं असेल तर पिकाविषयीचं ते तंत्रज्ञान शिकून घ्या की खरंच काय खरं खोटं काय. असं मार्केटमध्ये भरपूर क्लिप्स आहेत, विषय त्याचा नाही. मला एक वाटलं की हे असा असायला पाहिजे, ह्या पद्धतीने चाललं तर चालेल. तसं पी एमला तुमच्या माहितीच सांगतो की पी एमला सुद्धा मी तसं एक प्रोजेक्ट दिलेला आहे, त्यांचं पत्रसुद्धा आलं ऑफिसचं की बाबा पुढची कारवाई बघू करून. ठीक आहे, असो ते बी म्हणतात दीडपट डबल उत्पन्न करायचं, मग दीडपट डबल करायचं काय करायला पाहिजे, तोच पार्ट आपण इथं ठेवलं आहे. ठीक आहे, असो कापसाचे शाश्वत उत्पादन तंत्रज्ञान याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तर चर्चा करत असताना एकच काही काही साध्या साध्या गोष्टी आहेत, फार म्हणजे डीप जाऊ नका. आवाच्या सव्वा माहिती घेऊन गोंधळ करून घेण्यापेक्षा मला काय लागतं, मला काय पाहिजे, म्हणजे शेती कशी आहे, म्हणजे जमीन कशी आहे आणि मी काय घेतलं तर माझं दीडपट डबल उत्पन्न आहे. मला वाटतं की एवढंच बघा तुम्ही, बाकीच्या गोष्टीकडं जर लक्ष दिला तर मी गोंधळ होऊन जाईल. ठीक असो, जमिनीच्या प्रतीनुसार कापसाच्या जाती कुठल्या घ्यायच्या. आता जमिनी हलकी, मध्यम, भारी अशा जमीन आहेत, तर जमिनीनुसार कुठल्या जाती घ्यायला पाहिजे. तुम्हाला जे माहिती आहे, एका काही व्हरायटी दिली आहेत आपण, त्याच्या व्यतिरिक्त खूप कंपनीच्या शासनाच्या व्हरायटी आहेत, तुम्हाला योग्य वाटेल त्या जाती घ्या. सांगायचा मुद्दा म्हणजे ठीक असो, हे हलकी जमिनी हे जे बी पीक येतं ते एकशे साठ दिवसात येणाऱ्या जाती आहेत, एकशे साठ दिवसात येतात. त्यासाठी जाती आहेत अजित एकशे सत्याहत्तर, राशी सहाशे सात, राशी सहाशे पन्नास, श्रीराम पासष्ट अठ्ठ्याऐंशी, ए सी एच पाच, सुपर कॉट, नवनीत ह्या जाती लवकर येणाऱ्या जाती आहेत. कारण का हलक्या जमिनीत येणाऱ्या जाती लावल्या ठीक, भारी जर जाती लावला तुम्ही पाण्याखालच्या तर तुम्हाला उत्पन्न जसं पाहिजे ते येणारच नाही. त्यासाठी तुम्ही काय करावं, जमीन जशी आहे ना त्या पद्धतीचं व्हरायटी लावा. असं मार्केटमध्ये तुम्ही जाता, कोणत्याही जाती घेता आणि कोणत्या लावता, विनंती हा विनंती आहे की जमिनीनुसार तुम्ही जाती घ्या. त्यानुसार मध्यम जमीन असेल ते जे पीक येतं तुमचं एकशे साठ ते सत्तर दिवसात येणाऱ्या जाती घ्यायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये एकशे पंचावन्न अजितचे, अजितचे एकशे नव्याण्णव, राशीचे सातशे शहात्तर, राशीचे सातशे एकोणऐंशी, श्रीराम पासष्ट अठ्ठ्याऐंशी. कारण काय काय काही मध्यमला आणि हलक्या जमिनीला चालणाऱ्या व्हरायटी आहेत. यू एस एकावन्न, सुपरकॉट, जादू, कार्तिक, जय, मनीमेकर तीस अठ्ठावीस, भक्ती, राजा, मॅग्ना, यू एस सत्तर सदुसष्ट, रॉकी, जंगी हे व्हरायट्या मध्यम जमिनीला येणार आहेत. त्यानंतर जे भारी जमिनीला जे जमीन आहे ते जे कापसाच्या जाती आहेत एकशे सत्तर दिवसाच्या वर चालणाऱ्या जाती आहेत. त्याला अजित एकशे पंचावन्न, राशीचे सातशे त्र्याहत्तर, राशी सातशे शहात्तर, यू एस एकावन्न, यू एस एकाहत्तर, बाहेरचं एस पी एकाहत्तर बावन्न बहात्तर, सरपास एस पी बहात्तर बहात्तर, त्यानंतर यू एस सत्तेचाळीस पंधरा, बिंदास संध्या ह्या व्हरायटी बागायती आहेत. त्या बागायती व्हरायटी बागायतीची जमीनलाच लावा, हलक्या किंवा मध्यम जमीनला लावू नका, नाही तर इथं तुमचं नुकसान होऊ शकतं. कापसाच्या जाती खालीलप्रमाणे असावा. आता कुठ-, कसली प्रमाणे असावे, का घ्यावा ह्या जाती, तर हवामानातील बदलास सहनशील असावा. ते पाकिट इथं कापसाच्या जातीचं जे काही घेता त्याच्यावर कृपया ती विनंती वाचून घ्या. त्याचं पॅकेटमध्ये येते ना, त्याच्यावर वाचलात तर अर्ध्या गोष्टी तुम्हाला कळून जातात. काही गोष्टी असेल तुम्हाला कन्सल्टंट गुरु नाही, शेतकऱ्याचं मोठं म्हणजे दुखणं एक आहे की मनमानी कारभार आहे आपला. तर माझं म्हणते की आमची कंपनी एक, अ, कमी पैशामध्ये वर्षभरासाठी कन्सल्टन्सी देतं, गुरुचा पाठ देतं, सत्तावीसशे पन्नास रुपये घेतं, पण ते वर्षभर तुम्हाला कुठं बघायची गरज नाही, कुठून घ्या औषधं खतं या सगळ्या गोष्टी डाटा देतं. एखादं एकर करून बघा आमच्या पद्धतीनं, आणि जर ते करत असताना वाटतं की उलटं चालू, उलटं नाही, आमची आम्ही सांगतो ते सोयीचं आहे, तुम्ही आत पण चालते उलट्या चालते त्या गंतावरती, कारण उलटं शिकलं गेलं आपल्या शेतकऱ्याला. ते सांगायचं बद्दल की आम्ही कंपनी सांगतो एक एकर करून पहा, आम्ही येणार नाही जाणार नाही, तुम्हीच करणार आहात. फक्त तंत्रज्ञान काय असते व्हॉट्सअपवर आम्ही एक लिका सोबका देतो, आणि ते जर खरं असेल एक सीझनभर तुम्हाला पाहायचं आहे. आता कापसाला आम्ही पंचवीस दिवस द्या म्हणतो, तर तुम्हाला पंचवीस आमच्या मताने द्यायचं, तुमच्या मतानुसार नाही. तर ठीक असो, तर मला असं वाटतं की बा शेतकऱ्याला गुरु असायला पाहिजे, म्हणून आम-, आम्ही म्हणतो की आमचे महाराष्ट्रात दोनशे लोकांचा ग्रुप आहे, स्किल इंडियाचे सर्टिफाईड ट्रेनर आहेत. तर आम्हाला वाटतं की आ, ते कमी पैशामध्ये आणि व्हॉट्सअपवर एक लिखा सौ बका, औषध कुठून बी घ्या, विषय त्याचा नाही. तर तुम्ही हे गुरु किंवा कन्सल्टन्सी घ्यायला पाहिजे. ठीक असं नंबर दिलेला आहे वर. तर कापसाच्या जाती खालीलप्रमाणे असावे, हवामानातील बदलास सहनशील असावे, कापसाच्या जाती कीड व रोगास कमी बळी पडणारे असावे, कापसाच्या बोंडाचा आकार मध्यम ते मोठा असावा, दोन बोंडातील व दोन फांद्यातील अंतर कमी असावं. जर उत्पन्न पाहिजे असेल तर हे महत्त्वाच्या गोष्टी. फवारणी पिकास काही होऊ नये म्हणून अगोदरच करावं. शेतात काम करत असताना भनभन म्हणजे म्हणायचे सांगायचे का लिहिलं भनभन हे समजते म्हणून चांगलं की बाबा भनभन करण्यापेक्षा येऊन आणावं आणि लवकर पेराव टाकावं लवकर म्हणजे बाहेर पडावं, जसं याची विनंती आहे ती करू नका. तुम्ही भक्तिभावाने तुम्ही जर शेताचं कामं जर केलात भक्तिभावाने एक महिना अगोदरपासून तुम्ही तयारी करा, तुम्हाला सगळ्या गोष्टीची पूर्तता होऊ शकतं. खतं काय टाकायचं काय नाही, आम्ही म्हणलं कन्सल्ट आम्ही सगळं सांगतो तुम्हाला काय घ्यायचं, कसे घ्यायचं, कोणते घ्यायचे, कोणतं खत टाकायचं, हे सगळं डाटा आम्ही देत असतो तुम्हाला. तर सांगायचा मुद्दा हा की थोडं भनभनपणा न ठेवता एक भक्तिभाव ठेवा, तरच तुम्हाला त्या शाश्वत उत्पन्न येऊ शकते. न भनभन केल्यामुळे आज पण काय झालं ते तुम्हाला माहीतच आहे. ठीक, खालील गोष्टीची काळजी घ्या, खूप जास्त जाती लावू नका, विनंती आहे. पाच पन्नास जे काही शेतकरी लावतात व्हरायटी एक एक प्रत्येक एक एक पाकिट विनंती, एक पाकिट लावून एक एक ते जास्तीत जास्त दोन व्हरायटी घ्या आणि ते बी सारख्या गुणधर्माचे घ्या की एक एक व्हरायटी आणि एक एक वेगळी व्हरायटी. मी म्हणलं ना, जमिनीच्या नुसार त्या व्हरायटीचे कॅरेक्टर बघा, गुणधर्म बघा आणि ते तसे सिलेक्शन करा. एक दोन व्हरायटी लावा, जास्त जाती लावू नका. एक महिना अगोदर बियाणे व खते खरेदी करण्यासाठी यादी तयार करा. महत्त्वाचा मुद्दा आहे, पाऊस पडल्यानंतर पडते की नाही की हे बघू नका, त्याची आजपर्यंत पडलेलं आहे असं झालंच नाही कधी. तर माझं एक म्हणणं की दुकान हे पहिलं मानलं जाते, सगळी तयारी करतात महिनाभर, त्यानंतर दुकान टाकलं जाते. तसंच तुमचं बी असंच आहे, एक महिना दीड महिना पडवायलाच घ्यायला पाहिजे असं म्हणलेलं आहे पहिलं बियाणे वगैरे. तर माझं म्हणणं आहे ठीक आहे, ते नाहीत नाहीत पण पूर्व तयारी तरी तुम्ही करून ठेवा, ऐन टाईमला तुम्हाला पळापळी होणार नाही. ती नाही, जास्तीत जास्त शेतात कमीत कमी जाती लावा. किती जर शेत पाच पन्नास काही जे असेल तुमची शेती जास्त असेल तर कमीत कमी जाती म्हणजे एक ते दोन ते जास्तीत जास्त तीन व्हरायटी लावा, ते बी सारख्या जातीच्या म्हणजे सात ते गुणधर्माच्या. एक वैशिष्ट्य असलेली जाती लावा, एकच वैशिष्ट्य पाहिजे त्या म्हणते बार बार की त्या एक वैशिष्ट्य असलेली जाती लावा. एम आर पीपेक्षा जास्त पैसे देऊ नका. विनंती आहे की बा ऑनलाईन ऑनलाईन चालते, एका शेतकऱ्यांनाच हे हवा केलेलं असतं. विनंती आहे की त्याच्या मागं पडू नका, त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा चांगल्या व्हरायटी जाती आहेत मार्केटमध्ये. या ऑनलाईन देऊन आणि डुप्लिकेट घेऊन काय तुमचं नुकसानच होणार आहे. त्यासाठी विनंती की बा एम आर पीच्या वर जर ऑनलाईन घेत असेल तर घेऊ नका विनंती. त्याच्यात म्हणजे दोन पाकिट तुम्हाला येऊ शकतात. शक्यतो जमीन कसली असो, एक बाजू अंतर जास्त ठेवा, दुसरी बाजू कमी ठेवा. दोन ओळीतील अंतर तुमच्या जमिनीनुसार ठेवा आणि पण दोन झाडातील अंतर जे आहे ना, एक फूट सव्वा फूट दीड फूट याच्यावर ठेवू नका, कारण का तुम्हाला खत पेरायला सोपं जातं. दोन्ही वेळेस तुम्ही पेरू शकता. कापसाचे शाश्वत उत्पादन येण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे काय काय आहेत? नैसर्गिक वातावरण, आता वही नैसर्गिक नैसर्गिकच आहे तो, त्यामुळे वातावरणात कसं असायला पाहिजे काही नाही, ते त्याचं वातावरण त्या पद्धतीत चालणार. पण आपल्याला बी कसं ठेवायचं आहे काही नाही, आपल्यावर सुद्धा आहे. जमिनीची पोत व प्रकार, जमिनीची पोत कशी आहे, ते प्रकार कसा आहे, त्याच्यानुसार जाती घ्या. जमिनीनुसार जातीची निवड करा, म्हणजे जमीन कशी आहे त्याच्यानुसार कोणती जात चांगली येऊ शकते. तज्ज्ञांचं मत घ्या, ते प्रतिक्रिया घ्या, मागचा अनुभव बघा तुमचा, आणि त्यानुसार जाती निवडा. बीज प्रक्रिया आहे, बीज प्रक्रियेच्या बाबतीत माझी विनंती आहे, त्याला जर गावची लावून येतच, पण माझं एक म्हणायचं आहे की बाबा त्याला रासायनिक आणि जैविक प्रक्रिया दोन्ही प्रक्रिया करून घ्यायचं आहे. गावचे लावले असेल तर त्याला जैविक प्रक्रिया करून घ्या. त्याच्यामध्ये ॲझो, P S B, K S म्हणजे युरियाचे जीवाणू, सुपर जीवाणू, पोटॅश जीवाणू, ट्रायकोडर्मा म्हणून येतं, त्यानंतर बायोकिट म्हणून येतं, त्याच्यामध्ये जर्मिनेटर बी आहे. आणि उगवू शकता तुम्ही, तेव्हा सांगता काय फरक पडला, पंधरा दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसून जाईल, तुम्हाला निघतानाच फरक दिसतं तुम्हाला. तर दोन्ही प्रक्रिया करून घ्या. आणि लागवडीचे योग्य अंतर, अंतर सांगितलं तुम्हाला, एक बाजू जरा जास्त ठेवायची आहे, कोरडवाहू असले तर बी साडेतीन फूट आणि बाय सव्वा फूट एक फूट असं अंतर ठेवा.
<clears throat> समतोल खत व्यवस्थापन हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण का खत काय बी आणून काय बी टाकण्यात मतलब नाही. पिकाला कोणतं त्याच्या आयुष्यामध्ये खत काय लागतं, कोणतं लागते, किती टाकायचं, कसं टाकायचं, केव्हा टाकायचं, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी पूर्वतयारी करून घेऊन एक खताचा समतोल म्हणजे सगळेच अन्न म्हणजे मुख्य अन्नघटक, दुय्यम अन्नघटक आणि मायक्रोन्युट्रिएंट सूक्ष्ममूल्य सुद्धा लागतात. जर शेणखत नसेल तर आपल्याकडे जारवा नावाचं आहे, त्याच्या बदल्यात तुम्ही दोन किलोचं त्याचा डोस आहे या रासायनिक खतासोबत टाकून करायचा. तुम्हाला हे फरक दिसणार आहे की शेणखत नसेल तर बाबा मला शाश्वत उत्पन्न जर काढायचं असेल तर जारवा हे चांगल्या पद्धतीने काम करतं, पण त्याची किंमत दोन सत्तावीसशे पन्नास रुपये आहे. वेळेवर तण नियंत्रण, तण एकच तणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक तर आठ अठ्ठ्याहत्तर तासाच्या आतमध्ये मारून घ्यायचं किंवा पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान तणनाशकाची फवारणी करून घ्यायचं. सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हा बाया निर्णय करण्यात मतलब नाही, कारण का सगळ्यात सोपं जर रिझल्ट याच्याने येत असेल तर जमीन खराब होत, जमीन खराब होत नाही, फक्त त्या तणनाशकाला ते मारतं. त्यानंतर विकास कीड व रोग येऊ नये म्हणून नियंत्रण, पिका आपल्या हे पद्धत आपली चालू आहे की बाबा मावा आले, रोग आला, किडा आला, कमतर झाले, गळ झाले, काय हे झाल्यानंतरची सिस्टीम आहे की नाही तोडून काढा. दिमागात एक फीड करा की मी जर मला भूक लागल्यानंतर मला घरी स्वयंपाक भेटत असेल तर मग मी इथे पिकाच्या बाबतीत असं का चांगलं असताना मारा. त्याचे टायमिंग पिरियड आहे, आमचं कन्सल्टन्सी घेतात आम्ही त्या पद्धतीने सगळं सांगू तुम्हाला की पहिली फवारणी कधी करायची, दुसरी कधी करायची, तिसरी कधी करायची, कोणतं मारायचे, किती दिवस औषध काम करायला पाहिजे, किती प्रकारची औषधं असतात, ते सगळा डाटा आमच्याजवळ आहे. तो पद्धती त्या पद्धतीने तुम्ही त्या पिकाला करा. काय नाही, सत्तावीसशे पन्नास कन्सल्टन्सी फीस आहे फक्त. ती कशासाठी घेतो की पैसे द्यायचं म्हणजे दुखतं आणि दुखा म्हणूनच घेतो, कारण का ऐकतो माणूस जसं ऐकणार नाही, कारण का एकदा सीझन गेलं तर परत येत नाही येत नाही. मग एक एक दाटमध्ये लाडात लेकरू समजा आणि त्या पद्धतीनं तुम्ही करा. वेळेवर काम करणे हे महत्त्वाचा मुद्दाच आहे. आजचं उद्या, उद्याचं परवा टाळू नका, लागतेच का त्यात. आम्ही म्हणतो की नाही कापसाला एक एक करला तुम्हाला पंचवीस दिवस द्यायचा आहे. एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचं जर त्याचं वय असेल तर तुम्हाला किती दिवस द्यायचं, फक्त पंचवीस ते तीस दिवस जास्तीत जास्त द्यायचा आहे. ते बी पिकाच्या नियमानुसार. आम्ही म्हणतो की आमच्या पद्धतीने कन्सल्ट केलं आमच्या नियमाप्रमाणे तुम्हाला त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला काम लावतो, ते तुम्हीच करणार, आम्ही येणार नाही जाणार नाही. आपल्या नजरेपुढे काम करून घेणे व काम इंटरेस्ट नाही करणे. सांगायचं म्हणजे आपल्या नजरेपुढे म्हणजे काय, जे बी काय तुम्ही काम करत असाल तर स्वतः करणे किंवा करून घ्यायचं, पण ते करून घेत असताना उभा टाकून करून घ्यायचा. कामाचे वेळ वेळ आपलं मोबाईल बंद ठेवा. जे काही काम असेल तर सकाळी सहाला उठून इंटरेस्ट म्हणजे देवाच्या पाया पडून पद्धतशीर भक्तिभावानं जावं. तर मला जायचं आणि पेरायचा, एकदा कधी पेरून कधी मुग असं म्हणू नका. आणि विनंती आहे, एकदा पेरल्यानंतर तुम्हाला चार सहा महिने बघायची गरज नाही. मग पेरत असताना भनभनपणा का, तर म्हणतो भनभनपणा न ठेवता एक भक्तिभावाने तुम्ही पेरून घ्या. त्यानंतर जे बी करून काम करा ते इंटरेस्ट न करा, भनभनपणा नको, त्यात इंटरेस्ट असा आज मी पेरलो म्हणजे अशा पद्धतीने आपल्या मनात भक्ती असायला पाहिजे.
ठीक आहे, एवढं म्हणजे सांगायचं होतं. भाग म्हणजे एक दोन तीन भाग आहेत, तर हे भाग नंतर दुसरा भाग आहे. ते म्हणजे सगळं जर तुम्हाला खरंच कुंडली पाहिजे असेल कसं, कारण काही इतर तुम्हाला क्लिप बघणे इतरांचे आणि माझ्या क्लिपमध्ये तुम्हाला खूप फरक दिसेल, कारण का मी गोरट्टा रूट ठेवणार नाही, एक तुम्हाला जेवढं लागतं तेवढंच सांगणार आहे. आणि तुम्हाला जर कन्सल्टन्सी पाहिजे असेल तर पहिल्या पेजवर माझा आमचं फोन नंबर आहे, त्या फोनवर कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्हाला काही अडीअडचणी असल्या तर आमची कन्सल्टन्सी पाहिजे असेल कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. पकडलो.